नमस्कार, मी अक्षरा चोरमारे. lokmatच्या ठळक बातम्यांमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज महत्त्वाच्या बातम्या बघायच्या आहेत. पहिली बातमी काय तर महायुतीमध्ये सुद्धा नाराजी नाट्य पाहायला मिळतंय. एकनाथ शिंदेंनी थेट दिल्ली गाठली आहे आणि इथल्या महाराष्ट्रातील भाजपची किंवा एकूणच अशा नाराजी नाट्यातून त्यांनी तक्रार केली आहे अमित शहांकडे आणि अमित शहांसोबत एकनाथ शिंदेंची बैठक ही जवळपास तासभर चालली आहे. या बैठकीत नेमकं काय झालं, कोणत्या विषयांवर चर्चा झाली आपल्याला सविस्तर पाहायची आहे. तर दुसरीकडे महाविकास आघाडीमध्ये सुद्धा फूट पडल्याचं आपल्याला महाराष्ट्रात पाहायला मिळतंय. कारण त्याच पार्श्वभूमीवर खरं तर काँग्रेसनं स्वबळाचा नारा दिला, पण स्वबळाचा नारा दिल्यानंतर सुद्धा काँग्रेसचे काही महत्त्वाचे नेते, मुंबई अध्यक्ष हे सगळे शरद पवारांच्याकडे गेले त्यांच्या भेटीला आणि शरद पवारांना सोबत घेण्यासाठी त्यांच्यात चर्चा झाली आहे. मग नेमकं कारण काय, ठाकरे का नको आहेत, ठाकरेंसोबत का नको आणि महाविकास आघाडी का नको, हे सुद्धा आपल्याला बघायचं आहे. तर दुसरीकडे एकीकडे अजित पवार हे वर्षावर जाऊन मुख्यमंत्र्यांना ग्वाही देतात की आम्ही तुमच्या सोबतच आहोत, पण भाजपचे काही महत्त्वाचे नेते, ज्येष्ठ नेते म्हणतात की आम्ही मुंबईमध्ये अजित पवार गटाशी युती करणार नाही. हा नेमका विरोधाभास काय हे सुद्धा आपल्याला सविस्तर जाणून घ्यायचं. तर सगळ्यात आधी महायुतीमधलं नाराजी नाट्य, एकनाथ शिंदे यांनी काल थेट दिल्ली गाठली आणि अमित शहांसोबत त्यांची जवळपास 1 तास चर्चा सुद्धा झाली. या भेटीमागे खरं तर दोन कारण आहेत. एक म्हणजे युती एकच असून एकमेकांच्या पक्षातील नेत्यांना, पदाधिकाऱ्यांना पळवणं आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय तर शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे स्मृती ट्रस्टच्या अध्यक्षपदी मुख्यमंत्र्यांनी उद्धव ठाकरेंना अध्यक्ष केलं, तो एक विषय. या दोन्ही विषयांमध्ये काय तर सुरुवात कशी झाली, खरं तर कल्याण डोंबिवली महापालिकेसोबतच विविध जिल्ह्यांमध्ये भाजपनं काय केलं तर शिंदे सेनेचे माजी नगरसेवक असतील किंवा पदाधिकारी असतील किंवा आत्ताचे आमदार, खासदार आणि सोबतच जे महत्त्वाचे मंत्री नेते आहेत त्यांच्या विरोधातील लोकांना भाजपमध्ये प्रवेश दिला आणि त्यामुळेच शिंदे सेनेमध्ये कुठेतरी नाराजी होती आणि याचे पडसाद सुद्धा उमटले मंगळवारी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत. कारण या मंत्रिमंडळ बैठकीला शिंदे सेनेच्या एकाही मंत्र्यानं उपस्थिती लावली नाही, हजेरी लावली नाही. पण एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्री आहेत, त्यांनी सांगितलं की मला या बैठकीला जावंच लागेल. त्यामुळं शिंदे सेनेकडून या मंत्रिमंडळ बैठकीला जी मंगळवारी पार पडली त्या बैठकीत फक्त एकनाथ शिंदे हे एकटेच शिंदे सेनेकडून उपस्थित होते. तर या बैठकीनंतर खरं तर महसूल मंत्री आणि भाजपचे नेते चंद्रशेखर बावनकुळे यांनी शिंदेंची भेट घेतली, नाराजी दूर करण्यासाठी प्रयत्न सुद्धा केला. कारण जे पदाधिकारी घेत होते त्यामध्ये महत्त्वाचे कुठले कुठले नेते आहेत तर मंत्री संजय शिरसाट यांच्या मतदारसंघात राजू शिंदेंना प्रवेश दिलेला, दादा भुसेंच्या मतदारसंघात अद्वय हिरेंना भाजपनं घेतलं, तर शंभूराज देसाई यांच्या मतदारसंघात सत्यजित पाटणकर अशा विरोधी पक्षातील लोकांना भाजपनं प्रवेश दिला आणि त्यामुळेच शिंदे सेनेत कुठेतरी नाराजी पाहायला मिळत होती. त्यांनी त्यांना चांगलंच सुनावलं की उल्हासनगरमध्ये आधी कोणी कुणाला पळवले, त्यामुळे आधी सुरुवात कोणी केली, त्यामुळे तुम्ही आमच्या विरोधात लोकांना पक्षात घ्याल आणि आम्ही शांत बसायचं असं होत नाही. त्यामुळं अशा प्रकारे शिंदे सेनेच्या मंत्र्यांना सुद्धा फडणवीसांनी सुनावलंय.
तर दुसरा मुद्दा म्हणजे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृती ट्रस्टच्या अध्यक्षपदी उद्धव ठाकरेंची नेमणूक केली. हा एक मोठा मुद्दा आणि याच्यामुळे शिंदे सेनेमध्ये खरं तर मोठी नाराजी पसरल्याचं पाहायला मिळतंय. खरं तर शिंदे सेनेच्या नेत्याला या स्मृती ट्रस्टच्या अध्यक्षपदाची जबाबदारी द्यावी असं शिंदे सेनेचं म्हणणं होतं. पण एकूणच निवडणुकांच्या पार्श्वभूमी असेल या सगळ्याच मुद्द्यांवर तिथे उद्धव ठाकरेंना अध्यक्षपद दिलं गेलं आणि त्यामुळेच शिंदे सेनेचे मंत्री किंवा एकनाथ शिंदेसुद्धा कुठेतरी नाराज होते आणि त्यामुळे त्यांनी थेट जाऊन दिल्लीला अमित शहांची भेट घेतली. जवळपास 1 तास ही चर्चा सुरू होती, 50 मिनिटं त्यांच्यात ही भेट होती, चर्चा झाली आणि त्यांनी आपली नाराजी त्यांच्यासमोर मांडली, आपली भूमिका त्यांच्यासमोर मांडली. त्यामुळे आता या भेटीनंतर महाराष्ट्राच्या राजकारणात नेमकं काय पुढे मागे होतं, काय हालचाली होतात ते पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर दुसरी बातमी महाविकास आघाडी संदर्भात. एकीकडं विधानसभा असेल, लोकसभा असेल, या सगळ्या महत्त्वाच्या निवडणुका महाविकास आघाडी एकत्रितपणे लढली. पण आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मात्र मुंबई महानगरपालिकेसाठी काँग्रेसनं स्वबळाचा नारा दिला. आधी वडेट्टीवारांनी या संदर्भात भाष्य केलं, स्वबळाचा नारा दिला आणि नंतर पण यासाठी कारणीभूत कुठेतरी महाविकास आघाडीमध्ये उद्धव ठाकरे आणि त्यांच्यासोबत राज ठाकरेंच्या मनसेची वाढणारी जवळीक असतानाच त्यांनी हे स्वबळाचा नारा दिलाय. पण असा नारा दिल्यानंतर सुद्धा वर्षा गायकवाड असतील, अस्लम शेख असतील, अमीन पटेल, ज्योती गायकवाड हे काल शरद पवारांच्या भेटीसाठी गेलेले आणि या निवडणुकीत एकत्र येण्यासंदर्भात त्यांनी शरद पवारांसोबत चर्चा केली आहे. मग उद्धव ठाकरे का नकोत असं जेव्हा विचारलं गेलं तेव्हा वर्षा गायकवाड म्हणाल्यात की उद्धव ठाकरे आले तर स्वागतच आहे, कारण लोकशाही आणि संविधान मानणाऱ्या पक्षांशी आघाडी करून लढवण्याचा काँग्रेसचा प्रयत्न आहे. काँग्रेस शरद पवार गटाची नैसर्गिक आघाडी आहे आणि दोन्ही पक्ष हे लोकशाही आणि संविधानवादी आहेत असं वर्षा गायकवाड म्हणाल्यात. तर आघाडी संदर्भात शरद पवार गटाशी चर्चा सुरू असून लवकरच या संदर्भातील निर्णय होतील असंही त्या म्हणाल्यात. तर या आघाडीत उद्धव ठाकरे आले तर त्यांचं स्वागतच आहे असंही त्या म्हणतायत. पण अगदी त्यांचा सुरुवातीपासूनचा जर संदर्भ बघितला तर त्या काय म्हणतायत, हिंसाचार करणाऱ्या किंवा कायदा हातात घेणाऱ्या मनसेसोबत मात्र आम्हाला जायचं नाहीये. कारण जर मनसेसोबत गेले तर मुस्लिम मतं किंवा UP बिहारची मतं, हिंदी भाषिकांची मतं ही काँग्रेसकडे येण्यापासून कुठेतरी ती कमी पडू शकतात. त्यामुळं काँग्रेसला या विचारसरणीमुळं, त्यांच्या भूमिकेमुळं मनसेसोबत जायचं नाही आणि त्यामुळेच त्यांनी आधी स्वबळाचा नारा दिला आणि आता त्यांच्या समविचारी पक्ष म्हणजे शरद पवारांची राष्ट्रवादी त्याला सोबत घेण्यासोबत चर्चा सुरू आहे. फक्त काँग्रेसला मनसेसोबत नाही जायचं आणि सुरुवातीपासूनच काँग्रेसची ही भूमिका आहे की आम्ही मनसेसोबत जाणार नाही. त्यामुळे आता शरद पवार नेमकं काय करतात, महाविकास आघाडीला प्राधान्य पूर्ण देतात की समविचारी पक्ष किंवा आधीपासून जवळचा असलेला पक्ष म्हणून काँग्रेसकडे झुकतात, हे पाहणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. कारण एकूणच जर आपण महाराष्ट्राचं किंवा देशाचं राजकारण बघितलं आणि सत्ताधारी जे बघितले त्यामुळं त्यांच्या विरोधात जी महाविकास आघाडी तयार झाली आहे तर या एका मुद्द्यामुळं जर महाविकास आघाडीत फूट पडत असेल तर त्या दृष्टीनं आता शरद पवार नेमकी काय भूमिका घेतात किंवा महाविकास आघाडी विथ मनसे हे कसं एकत्रित आणलं जातं हे पाहणं सुद्धा आता तितकंच महत्त्वाचं आहे. आता तिसरी बातमी आहे ती म्हणजे नवाब मलिकांसंदर्भात किंवा भाजपासंदर्भात. खरं तर नवाब मलिक यांच्याकडं अजित पवार गटानं मुंबई महापालिका निवडणुकीची जबाबदारी देण्याचा निर्णय घेतला. राष्ट्रवादी काँग्रेसनं हा निर्णय घेतला की मुंबई महापालिकेची निवडणुकीची पूर्ण जबाबदारी ही नवाब मलिकांकडे असेल. खरं तर मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात नवाब मलिक हे जामिनावर आहेत. 2024ची निवडणूक ते लढणार होते, पण भाजपच्या विरोधामुळं त्यांनी त्या निवडणुकीतून माघार घेतलेली. पण आता जसं मी पहिल्या बातमीत तुम्हाला सांगितलं की एकनाथ शिंदे यांनी दिल्ली गाठली, अमित शहांशी चर्चा केली, त्याचवेळी अजित पवार हे फडणवीसांच्या भेटीसाठी, मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी हे वर्षा बंगल्यावर पोहोचले आणि अजित पवारांनी फडणवीसांना ग्वाही दिली की या निवडणुकीत आम्ही तुमच्यासोबत आहोत. पण आशिष शेलार काय म्हणतायत तर नवाब मलिक यांच्यावरचे जे आरोप आहेत ते गंभीर आहेत आणि त्यामुळं आम्ही अजित पवार गटाशी मुंबईत युती करणार नाही. जर हा पूर्ण कारभार, ही जबाबदारी जर नवाब मलिकांकडे देत असतील तर अजित पवार गटासोबत आम्ही युती करणार नाही. त्यामुळे हा विरोधाभास एक आपल्याला भाजपा आणि अजित पवारांच्या ह्याच्यात पाहायला मिळतोय. खरं तर दोनच दिवसापूर्वी बातमी आलेली की नवाब मलिक यांच्याकडे जी प्रॉपर्टी आहे ती गैर कायदेशीर मार्गाने कमावलेली नाही आहे, ती गुन्ह्यातून कमावलेली आणि कोर्टानं सुद्धा त्याच्यावर मोहर उमटवलेली. त्यामुळं आता नेमकं मुंबई महापालिकेत जसं काँग्रेसनं स्वबळाचा नारा दिलाय, तसं भाजपा नेमका कोणत्या पक्षांसोबत युती करतंय किंवा कुठल्या पक्षाला सोबत घेतंय, कारण शिंदे सेनेबरोबर आधीच थोडीशी धुसफूस सुरू आहे. अजित पवार हे मुख्यमंत्र्यांच्या सोबत आहेत, पण भाजपचेच ज्येष्ठ नेते, मोठे नेते आशिष शेलार, सांस्कृतिक मंत्री हे म्हणतात की नवाब मलिक यांच्यावरचे आरोप खूप गंभीर आहेत आणि अशा नेत्यासोबत आम्ही अशा नेत्याच्या जबाबदारीखाली आम्ही युती करू शकत नाही. त्यामुळे आता अजित पवार यांचा राष्ट्रवादी पक्ष कुठेतरी दोन पावलं मागे हटून नवाब मलिकांवरची ही जबाबदारी काढून घेणार का, दुसरा काय मार्ग निवडणार हे पाहणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळं या तीनही बातम्या जर आपण बघितल्या तर निवडणुकांच्या दृष्टीने तशा महत्त्वाच्या होत्या. त्यामुळं आता पुढे या स्थानिक स्वराज्य निवडणुकांमध्ये काय होतंय, मतदान आहे पुढच्या महिन्यात, त्याच्यानंतर दोनच दिवसात निकाल लागेल, पण आता कशा प्रकारे हे राजकारण वळण घेतंय हे पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. तुम्हाला या बातम्या कशा वाटल्या, हे विश्लेषण कसं वाटलं कमेंट नक्की करा आणि lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.